मच्छी आणली मी, मच्छी मासा आणला मोठा चिंबोरी. बाबो द्यावा खल्लास. सो गाईस, सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. सो सकाळचे वाजल्या 7 आणि आता आम्ही निघा. मित्रांनो, आता आम्ही आलो नाश्ता करायला माणगावमध्ये. इथं स्कॅनर नाही चालत, इथं तुम्हाला कॅशच लागत. रोड पाहून घ्या, रोड. मित्रांनो, आता आम्हाला जिजाऊ माताची समाधी, इथे जिजाऊ माताची समाधी आणि तिकडं पुढं रायगड किल्ले. आता की जिजाऊ मातांची इथे समाधी आहे. सो माझा आता मित्र बोलला, चला. सो मित्रांनो, या गावाचं नाव आहे पाचडगाव. सो इथं जिजाऊ मातांची समाधी आहे, तर चला आपण बघूयात. मित्रांनो, आता जिजाऊ मातांचा वाडा पाहूयात. असं काहीतरी एंट्री जायला पाहू शकता. हा अशा प्रकारे वाडा किती ओल्ड ओल्ड आहे बघा. इथं जिजाऊ माता राहायची. पाहू शकता अशी काहीतरी एंट्री. मला खरंच जर मला असं कोणी देवाने वरदान दिला ना, तर मी महाराजांच्या कालामध्ये जाऊन मागेल. मला बघायचं आहे कसं काय होतं त्याला, मला ते आवडेल मला. बघा ना कसली वाईब्स येते डायरेक्ट, म्हणजे फील होतो खरं खरं डायरेक्ट खतरनाक. कसे करत असतील, का असतील त्या टायमाला. बाबा, पूर्वीची गोष्ट आहे. असा भरपूर मोठा वाडा आहे, पाहू शकता. भरपूर म्हणजे लय भरपूर मोठा. हा त्या साईडला राहील. अजून आम्हाला वरती पण जायचं आहे रायगडवरती. आज संडे, तर संडे खूप गर्दी असणार. रोपवेने जायला भेटतोय की नाही भेटतोय काय माहिती नाही, पण ट्राय करूयात. आणि अशा प्रकारे पाहू शकता किती मोठा वाडा आहे हो. गाईज, फक्त म्हणजे जोतं वगैरे राहिलेत, बाकी काय नाही राहिलं. तोडून टाकलंय चांगला इंग्रजांनी वाटतं काय त्या टायमाला.
इथे पाहू शकता, इथे सगळं डिटेल दिलेले आहे. जिजामाता इथे काय राहायचे काय, तुम्ही वाचू शकता. इंग्रजांनी म्हणजे किल्ले गड किल्ल्यांची वाटच लावून टाकली. तर त्याच्यामध्ये पण लिहिलं आहे नोटीसमध्ये. किल्ला अजून परत तसं तसं असतं ना, एवढं बांधकाम माझं होतं ना, तर अजून परत किल्ले तसे तसे असते. जर तोफ्याचा तो पाहू शकता मित्रांनो, मराठा समाजाचे आपले जरांगे पाटील च्या सर्व गाड्या, सर्व लोक इकडे तुम्हाला बघायला भेटतील. इकडे आले वाटतं ना सगळे लोक. मराठा समाज पूर्ण पाहू शकता. चलो मुंबई, मला तर वाटतंय काल इकडे आले असते सरळ रायगडला. पण सगळ्या गाड्या तेच आहेत. अरे बरं आला चल. माझी खूप इच्छा होती आणि मला इथं बघायला भेटल्या गाड्या वगैरे, माणसं बिणसं बसले बसलेले बॉटल टाकून. आणि काल विजय गुलाल भेटल्यानंतर पाहू शकता इथं सर्व गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. मला वाटतं रायगडला आलेत ना. मला वाटतं पाटील साहेब इकडे आलेत दर्शन घ्यायला कदाचित महाराजांचा, कारण सगळ्या गाड्या इकडे दिसतात ना, तर कदाचित आम्हाला बघायला भेटू शकतात, बट काय माहीत नाही. फायनली पाहू शकता रोपियो. आव, माझी आवाज टाईट होणार आहे एवढ्या हाईटवरून, बट it's okay. फक्त तिकीट भेटायला पाहिजे यार. कसा आहे विषय, कसा नाही काय समजत नाही. सो काय पाहू शकता कसा रोपियो खतरनाक भाई. बघा दिसतंय का? माझ्या इच्छा आहे, मला नाही भेटा तिकीट तर मूड ऑफ होणार आहे माझा, शपथ. काय ज्याची भीती होती ते झाला, गर्दी जाम आणि तिकीट 1 वाजता चालू होईल, 4-5 तास वेट. सो मित्रांनो पाहू शकता वेटिंग एरिया, पॉवरफुल गर्दी डायरेक्ट. झाड तोडला युरोप. आम्हाला रोपवेचं तिकीट नाही भेटला आणि आता काय करायचा, घरी जायचा की किल्ल्यावरती जायचा काय समजत नाही, कारण का घरी पण जायचं आहे आणि इथं 6 तास 7 तास तरी लागतील जाऊन येऊन यायला आणि घरी कधी जाऊ. सो आज स्टे असता तर आम्ही गेलो असतो आरामात, काय नसतं वाटला, बट हाऊस होईल. आणि मला खरं म्हणजे रोपवेने जायचं होता, रोपवे नाही जायला भेटला तर लवकरच येऊ आपण ह्या वीकमध्ये खास रायगडला जाण्यासाठी जाऊ रोपवेने आणि संडे सॅटर्डे सोडून येऊ. देऊन राहिले इकडं तिकडं की म्हणजे जरांगेची जी एवढी पब्लिक होती ती त्या गाड्या सगळ्या बहुतेक इकडे झाल्यात पाहू शकता. त्यामुळं एकदम चक्का जाम झालाय आणि आम्ही घरी जाण्याचा निर्णय घेतलाय. नेक्स्ट टाइम आम्ही संडे सोडूनच येऊ इकडंच रायगडला. चला. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलो चिकन राईस खायला. खूप भूक लागले आता, मला तर वाटतंय 1.5 तास लागेल घरी जायला.
मग मी आलो घरी. जाधवचा पाहू शकता इकडं काही खेळण्या खेळाचा धिंगाणा चालू आहे. जाधवने घेतले बस. जाधव मी अलिबागला गेलतो, मुरुडला पण गेलतो, समुद्रावर गेलतो. मग मच्छी आणली मी, मच्छी मासा आणला मोठा चिंबोरी. बाबो रात द्यावा खल्लास ये तो गया. बाय. जाधवला का आता जाधव परत एकदम मस्ती करायला लागलाय. पहिले पहिले गप झालेला, आता परत आम्ही मस्ती करतो.
बॉम्ब टाकला, बॉम्ब टाकला.
मेलो, बॉम्ब फुटला. जा तू माझ्यासोबत का नाही फिरायला?
अरे तू मेला रे.
जा तू माझ्यासोबत का नाही फिरायला र?
तर मेला तू.
मेलो. So guys, thanks for watching. आता डेली ब्लॉग टाकणार मी आपल्या रोजच्या टायमाला. सो नक्की बघा आणि सपोर्ट करा. Bye bye.